महापालिकेच्या निलंबित लिपिक वलीसाब शेख याची गुरुवारी विभागीय चौकशी झाली. या चौकशीवेळी शेख याच्याकडून अरेरावी झाली आणि इतर अधिकारी आपल्यावर हसत होते, अशी व्यथा तक्रारदार महिला रेखा हिरेमठ यांनी पत्रकारांकडे व्यक्त केली. होटगी रोड विमानतळाच्या जागेची बेकायदेशीर विक्री झाली आहे. जिल्हा प्रशासनाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. महापालिकेतील एका लिपिकाचा यात सहभाग असल्याचा संशय आहे. या प्रकरणात दाखल झालेल्या तक्रारीवरून महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी वरिष्ठ लिपिक वलीसाब दावलसाब शेख यांना निलंबित केले असून त्यांची विभागीय चौकशी सुरू आहे. चौकशी अधिकारी अशोक शिंदे यांनी गुरुवारी महापालिकेत येऊन तक्रारदार रेखा हिरेमठ यांची साक्ष घेतली. यावेळी वलीसाब शेख यांनी अरेरावी केल्याचा आरोप हिरेमठ यांनी केला. रेखा हिरेमठ आणि त्यांचे कुटुंबीय या चौकशीनंतर मनपा आयुक्त आणि उपायुक्तांना भेटण्यासाठी थांबले होते, परंतु त्यांची भेट झाली नाही. दरम्यान चौकशी अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांनीही चौकशीवेळी वाद झाल्याचे सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.